शिवारात राबनारा बोले बई राजा सांग तो सांगतोकणारा कामगार माझा माय बहिणीची काळ साची हाक राष्ट्रवादी होती आहे आमच्या मनात साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा उजळेल राष्ट्रवादीचे राजा आहे सोबतीला महाराष्ट्र या सभेला आले हे समर्थित गाडगेच महत्व नाही पवार साहेब इथं आले कारण आज समर्थित गाडगेला जो मान सन्मान मिळतो हा तुमच्यामुळे मिळतो मी मनापासून आभार घेतो आपण जेव्हा हा निर्णय घेतला हा कागद गडिंगला जोधपूरच्या भविष्यासाठी घेतला याच्या केट्या काळाच्या परिवर्तनासाठी घेतला कोणाला पाडण्यापेक्षा या मतदारसंघाला विजय मिळवण्यासाठी आपण हा निर्णय घेतला समरजित गाडगे हे व्यवसायाने सीए आहेत आहे विरोधकांची वजाबाकी करणं त्यांना योग्य पद्धतीनं कळतं असं दिसतं ना प्रकाश वाट एक एक रंग महाराष्ट्र घेतला राष्ट्रवादीमध्ये उपस्थितीमध्ये याचा विकास घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं अंतकरण भासून मी स्वागत करतो आणि तुम्हा सगळ्यांना शब्द देतो तुमच्या सगळ्यांच्या पाचिंना त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांशी पाठवा आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाहीत त्यांना अवश्य काम करण्याच्या मुद्देची संधीही देणार आहे आणि हा विचार माझ्या मनामध्ये बऱ्याच दिशा भासून आहे श्वासवाह रात एक राष्ट्रवादी हाच अंतरात एक राष्ट्रवादी राष्ट्रवादी वन्दनात् राष्ट्रवादि आसुदे दिशा दिशतम्बरात् राष्ट्रवादि मनात् साब सोबती महाराष्ट्र अखा उजेल राष्ट्रवादीराद